तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Baithak Reviews स्वागत आहे. आपण पुन्हा एक धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आपण हे बोलणार आहोत की पुढच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे, ते येणाऱ्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे की आजच्या एपिसोडमध्ये असं दाखवलं होतं की शेवटला पार्थ आणि नंदिनी कॅफेमध्ये भेटणार होते आणि काव्या आणि जीवा पण तिथं नंतर त्यांच्या मागे मागे जाणार होते आणि आजचा एपिसोड तिथेच संपला होता, कुणीच कुणाला भेटलेलं नव्हतं. त्यानंतर आप आता पुढच्या एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की पार्थ आणि नंदिनी भेटणार आहेत कॅफेमध्ये आणि बोलणार आहेत. तर नंदिनी म्हणते, बोला ना पार्थ, का आपल्याला भेटायचं होतं, काय काम होतं का तुमचं? तर पार्थ म्हणतो, हो तसं काम तर असं एक खास नव्हतं, पण हे जे काव्याचे बुक्स आहेत मला ते द्यायचे होता तुम्हाला, त्यांचं अभ्यासाकडे खूप दुर्लक्ष होत असेल म्हणून हे पुस्तकं मी तुम्हाला द्यायला आलो आहे, तुम्ही प्लीज त्यांना द्याल का? आणि ते खूप नीट लक्ष देऊन अभ्यास करतात का नाही करतात हे सगळी विचारपूस करत असतो, कशा आहेत ते हे सगळं. तर नंदिनी म्हणते, एवढीच जर तुमच्या मनात काळजी आणि प्रेम आहे तर तुम्ही तिला बोलत का नाही? माझं तर म्हणणं आहे तुम्ही परत एकदा एकत्र यावं म्हणून, तर तुम्ही एकदा विचार करा. तर पार्थ म्हणतो की नाही, आता ते पॉसिबल नाही आहे, शक्य नाही आहे ते, आता मी त्यांना विसरून गेलेलो आहे पूर्णपणे, पण ते फक्त एक म मैत्रीपोटी मी फक्त त्यांना हे बुक्स द्यायला आलेलो आहे आणि मला त्यांना फेस करायची हिंमत नाही आहे, तर तुम्ही हे बुक्स त्यांना द्या. त्यानंतर काव्या रस्त्याने चाललेली असती आणि काही जण टोळी बनून तिथे थांबलेले असतात. तर आपल्याला नेमकं स्पष्टीकरण नाही देता येणार की नेमकं काय घडणार आहे, पण एक अंदाज असा आहे की ते नंतर तिला छेडणार आणि म्हणणार की हीच आहे ती मुलगी जिचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, दोन भावांना हिने फसवलेलं होतं एकटीनेच, हे सगळं असं ते म्हणतात. तर ते तिला आवडत नाही आणि ते न काव्या तिला बोलायला जाती त्या मा माणसांना आणि म्हणते, तुमची अशी बोलायची हिंमतच कशी झाली, असं कसं बोलू शकता तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का मी अशी आहे का नाही आहे, तुम्हाला कुणी हक्क दिला असं मला बोलायचा? तर ते म्हणतात की हक्क वगैरेची गोष्ट नको करू, हे बघ आम्ही दोघं पण भाऊच आहे, आम्हाला पण फसवशील का? तर तिचा राग अनावर होतो. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि त्यांना चांगलंच फोडून काढते, खूप एक जोरात कानशिली लावून देते ज्यांनी हे सगळं बोललेलं असतं ते. आणि अजून एक बोलतो की तुम्ही का मध्ये पडताय, तुमचा काय संबंध आहे ते, त्यालाही जोरात कानशिलीत लावून देते आणि म्हणते की बहीण आहे ती माझी. तर ह्याच्यानंतर वाद खूप वाढणारे असतात ह्याच्यामध्ये. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय की ह्या सीननंतर कुणी त्याला वाचवायला येईल का दोघींना? पार्थ येईल किंवा मग जीवा येईल? तर तुमचं उत्तर कमेंटमध्ये सांगा की कोण येईल, तुम्हाला काय वाटते. आणि जर तुम्ही गेस केलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नक्की नाव घेईल की ह्यांनी बरोबर गेस केलं होतं की पार्थ किंवा जीवा येईल ते. आणि जे काही असेल ते तर आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये कळणारच आहे. आपण उद्या सकाळी जे एपिसोड टाकणार आहोत त्याच्यामध्ये नक्की बघा की उद्या काय घडणार आहे ते. तर धन्यवाद मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया लवकर. आणि हो, आपल्या Baithak Reviews चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्याने की जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.